या बातमीचे प्रायोजक आहेत ललित टेलर्स, पवई नाका, सातारा. जिल्ह्यातील 90% वणवे माणसांमुळे लागले. वर्षभरात 561 घटना, अनेक पशुपक्ष्यांचे अस्तित्व आले धोक्यात. सातारा जिल्ह्यातील वनसंपदा वणव्यांमुळे सध्या धोक्यात आली आहे. सन 2024-25 या एका वर्षात तब्बल 561 ठिकाणी वणवे लागले. विशेष म्हणजे या 90% घटना मानवनिर्मित आहेत. यामुळे नैसर्गिक साधनसंपत्तीचे मोठे नुकसान होते. पशुपक्ष्यांच्या तर अस्तित्वाला धोका निर्माण होत आहे. स्थानिकांमध्ये असलेल्या गैरसमजातून हे वणवे लावले जातात. यामध्ये जंगलांना वणवे लावले तर पुढील वर्षी जंगलात चांगले गवत उगवते हा गैरसमज प्रमुख आहे. त्यामुळे दरवर्षी उन्हाळ्यात वणवे लावण्यात येतात. दुसरीकडे सरपणाला लाकूड मिळावे म्हणूनही वणवे पेटवले जातात. खरीपाच्या कापणीनंतर पुनर्लागवडीआधी शेतात राब जाळण्याची प्रथा आहे. शेतातील राब जाळल्याने पुढील वर्षी पीक जोमाने येते असा समज शेतकऱ्यांमध्ये असतो. त्यामुळे शेतात राब पेटवले जातात. हे राबही अशा घटनांसाठी कारणीभूत ठरतात. सातत्याने लावण्यात जाणाऱ्या आगीमुळे वनसंपदा, वन्यजीवांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. पशुपक्ष्यांचे हकनाक बळी यामुळे जातात. अनियंत्रित वणवे आता जंगललगतच्या गावात शिरण्याच्या घटना घडल्या आहेत. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.